अंबरनाथ येथे दिनांक 19 रोजी voice of media medium international व शिवनिरंजन मार्फत आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. स्वर्गीय आनंद दिघे नाट्यगृह, पहिला मजला, पोलीस पेट्रोल पंपासमोर, अंबरनाथ येथे आयोजक अरुण ठोंबरे, संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुदाम शिंदे, संपादक विकास जगताप, तसेच संस्थापक अध्यक्ष संदीप काळेसर, अरुण ठोंबरे, कोकण विभाग अध्यक्ष भीमराव इंगोले, नाथपंथी डवरी गोसावी भटक्या विमुक्त समाज संघटनेचे अध्यक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक 19 रोजी अंबरनाथ येथे भव्य शिबिर व पत्रकारांचा सन्मान ठेवण्यात आला आहे. यावर माजी वरिष्ठ पोलीस निरीक्षक, शिवनिरंजन प्रतिष्ठानचे अध्यक्ष तसेच कार्यक्रमाच्या मीडियाच्या देखील सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच संदीप काळे सर हे देखील यावेळेस मार्गदर्शन करणार असून पत्रकारिता व सामाजिक बांधिलकीवर हा उपक्रम कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच पत्रकारांचा व व्हॉइस ऑफ मीडिया, VDM international व शिवप्रतिष्ठान यांच्या या कार्यक्रमाचं संपूर्ण जिल्ह्यातून व अंबरनाथ येथील मीडियाच्या वतीने कौतुक होत आहे.
मी सुदाम नारायण शिंदे, सेवानिवृत्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक तथा अध्यक्ष, शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान. दिनांक 19/1/2026 रोजी voice of media international forum आयोजित शिवनिरंजन सेवा प्रतिष्ठान व नाथपंथी डवरी गोसावी भटके विमुक्त सेवा संस्था अंबरनाथ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिनानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सदर आरोग्य शिबिरामध्ये जे गरजू आहेत, समाजातील गरीब आहेत, तसेच नागरिक आहेत, तसेच माझे पत्रकार बांधव आहेत, यांच्यासाठी हे आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि हे आरोग्य शिबिराचं आयोजन अंबरनाथ येथील स्वर्गीय आनंद दिघे नाट्यगृह, पहिला माळा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ सर्व नागरिक, पत्रकार बांधव व माझे भटक्या विमुक्त समाजातील समाज बांधव यांनी घ्यावा, ही मी सर्वांना नम्र आणि कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.